बाबा, मला माझ्या वर्गातील मुले चिडवतात बाबा, फाटलेली. ते शाळेत दररोज डब्बा आणतात बाबा, माझ्याजवळ एक साधा डब्बाही नाही. मला फाटक्या फाटक्या म्हणून चिडवतात बाबा.
काय करणार रे पोरा? अरे आपल्यासारख्या गरीब माणसाला ह्या गोष्टी ऐकाव्याच लागतात. अरे गरिबीला इलाज नसतो बेटा. अरे आपण देवाच्या घरूनच दरिद्री म्हणून जन्माला आलो आणि गरीब म्हणूनच मरणार आहोत. मग हे बघ हे बघ म्हणू, तू त्या पोरांकडे लक्ष देत जाऊ नको. अरे तू आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे.
काय झालं? आणि असं विसरलं वातावरण का? नाही म्हणजे कुणी काही बोललं का तुम्हाला?
अगं आपल्या गरीब माणसाला हे मोठं माणसं बोलणारच की, आणि आपल्या गरीबाला ऐकावंच लागतं की.
आई, मला नवीन कपडे पाहिजेत म्हणजे पाहिजेत, नवीन चप्पल पाहिजे. आई बघ ना माझी चप्पल, मला नवीन चप्पल पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर मी शाळेत जाणार नाही. आई
काय? अरे काय बोलतोस काय? हा? काय बोलतोस तू? अरे काय अवस्था आहे आपल्या घरची तुला कळतंय ना? अरे तुझा बाप रात्रंदिवस रात्रंदिवस कष्ट करतो आणि आम्हाला घास भरवतो आणि तू असा हट्ट करतोस? आ?
अगं ए लक्ष्मी, अगं कशाला मारतेस त्या पोरासनी? ए ए कशाला मारतेस त्या पोरासनी? आणि त्याचा काय दोष ग? अगं प्रत्येक मुलाला वाटतं की आपल्या वडिलांनी नवीन कपडे घेऊन द्यावं, नवीन चपला घेऊन द्यावा. मग मग काय करणार? अगं आपण दरिद्री माणसं नाही घेऊन देऊ शकत ग मी लक्ष्मी, नाही घेऊ शकत. अगं अरे म्हणू नाही घेऊन देऊ शकत रे हा तुझा कमनशीबी बाप तुला नवीन कपडे.
पोरांचं बोलणं मनावर घेऊ नका. आणि असं तुम्हीच हिंमत हाराल तर आमचं मायलेकरांचं काय होणार? आम्ही कोणाचं तोंड बघावं? आमची सर्व भिस्त तुमच्यावर आहे.
बाबा, यानंतर मी नाही करणार हट्ट, मला माफ करा बाबा. तुम्ही जसं उपाशी राहता ना तसं मीही पण राहीन.
नाही रे नाही पोरा, अरे हा तुझा बाप जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तुला कसलीही काळजी करण्याची गरज नाही. आणि आणि ज्या दिवशी माझे हे हातपाय काम करणार नाहीत ना त्या दिवशी मात्र मी काही सांगू शकत नाही. अगं लक्ष्मी, दे दे ते माझी कुऱ्हाड.
आता कुठं चाललात तुम्ही? अहो कुठे चाललात तुम्ही या उन्हात?
अगं काही नाही ग, अगं मगाशी वाटेत तो सावकाराचा माणूस भेटला होता, म्हणे सावकाराच्या काड्या फोडायच्या आहेत. अगं जातो तेवढंच, कसंही दहा वीस रुपये होतील. अगं रात्रीचं स्वयंपाक पाण्याची सोय होईल.
बाबा, मी येऊ का तुमच्यासोबत तुमची मदत करायला?
अरे नाही नाही पोरा, अरे अजून तुझा बाप हा समर्थ आहे. आणि आणि ज्या दिवशी आम्हा दोघा नवरा बायकोंचे हातपाय काम करणं सोडतील ना त्या दिवशी कर म्हणजे झालं. चल लक्ष्मी, तुम्ही निघा, अगं मी येतो काड्या फोडून.
कोणी आहेत का म्हणतो घरात?
अहो कोण? दिवाणजी साहेब नमस्कार.
राम राम. अहो मी दयाराम दिवाणजी.
म्हणजे सावकाराचं दिवाणजी? आणि कसं काही येणं केलं इथं?
हा, अरे कसं काय याला केलं मग? कसं काय म्हणतो? अरे बाबा पायी पायी चालत आलो. हा, मी दयाराम दिवाणजी.
अहो पण पायी पायी चालत आलात, पण कशासाठी आलात तुम्ही?
हा, एक ग्लास पाणी भेटेल का म्हणतो?
म्हणू अरे जा बाबू, दिवाणजी साहेबासाठी एक ग्लास पाणी घेऊन ये.
होय बाबा.
तर शिवाजी गायकवाड आपणच ना?
होय, शिवाजी गायकवाड मी.
आपण हो, पण तुम्ही मागच्या वर्षी त्या भावाच्या शिक्षणासाठी त्या यशवंत शावकाराकडून दहा हजाराचं तुम्ही कर्ज घेतलं होतं.
हो
बरेच दिवस झाले बघा, पण त्या कर्जाची तुम्ही परतफेड केली नाही. तेव्हा बघा तुम्हाला हा नोटीस द्यायला आलो बघा.
हो, पण दिवाणजी साहेब,
बोला.
हो सहा महिन्यात.
अरे वा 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 वा, किती गोड मुलगा आहे ना रे बाबा. कोणत्या वर्गाला शिकतो रे तू?
पाचव्या वर्गात दिवाणजी साहेब.
वा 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 वा. तर काय म्हणता वहिनी साहेब? नाही म्हणजे या घराची निलामी व्हाय द्यायची नसेल तर पहा बघा लवकर जमतात का ते, नाहीतर का होईल, बोंबा मारायला लागतील ना तुम्हाला. अहो हे बघा, एवढा सोन्यासारखा मुलगा आणि सोन्यासारखा हा तुमचा संसार. हा हा आलं ना लक्षात? मी दयाराम दिवाणजी.
अहो दिवाणजी साहेब, अहो सहा महिन्यापूर्वीच मी सावकाराकडे व्याजाची रक्कम परत केली होती आणि मग हा नोटीस कसला?
काय म्हणाला काय म्हणाला तू? सहा महिन्यापूर्वी? थांब एक मिनिट एक मिनिट. कुठं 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 एक मिनिट बघतो. कुठं कुठं जमा केली तुम्ही रक्कम? हा? अरे एकही पैसे तुमच्या ह्या खात्यावर जमा नाहीत आणि तुम्ही म्हणता पैसे जमा केलेत. हा
अहो ते ते अडाणी आहेत, पण मला थोडं थोडं समजते. दाखवा.
काय तुम्ही शिकलेल्या तरी तुम्हाला समजत नाही? अहो आमचे हे वही खाते असे कुणाला दाखवायचे नसतात. हा? अरे पैसे देणे जमत नव्हते तुमच्यानं, तर मग कशाला कर्ज घेतलं? धक्क मारायला कर्ज घेतलं तुम्ही?
हो दिवाणजी साहेब, हो हो कर्मा कर्मानं मी तुमचं पैसे परत फेडीन, पण पण माझ्या या झोपडीचा लिलाव करू नका हो.
हा आता कसं बोललं? या घराची निलामी व्हायची वेळ येऊ द्यायची नाही ना तुला, तर मग आहे आहे त्यावर एक जालिम उपाय आहे आपल्याकडे.
होय दिवाणजी साहेब.
तुम्ही शिवाजीराव गायकवाड असं करा, ही तुमची पत्नी लक्ष्मी, अहो हिला त्या यशवंत सावकाराकडे गहाण ठेवून द्या.
ओ दिवाणजी, हो तोंड सांभाळून बोला, नाहीतर लाथ घराबाहेर हाकले.
बाबा बाबा बाबा,
हो हो आम्ही गरीब जरी असलो तरी लाचार नाही. अजूनपर्यंत अजूनपर्यंत या शिवाजी गायकवाडामध्ये काम करण्याचं सामर्थ्य आहे.
अहो तुम्ही शांत व्हा.
अरे बाबा, यांना यांना बऱ्याची सांगायला गेले तर हे हे असे गळ्याला जमतात, पण हा हा मी मी दयाराम दिवाणजी, लक्षात ठेवा.
लक्ष्मी, अगं अगं कंटाळलोय ग मी, कंटाळलोय लक्ष्मी ह्या गरिबीला. बस बस झालं आता. अगं नाही सहन होत ग हे, नाही सहन होत हे दारिद्र्य. अगं मी मी ज्या माझ्या लक्ष्मीला अजूनपर्यंत चार बोट लावले नाही, त्या त्या माझ्या लक्ष्मीला हा समाज समाज गहाण ठेवण्याची भाषा बोलतोय का? का तर आम्ही गरीब आहोत म्हणून? अगं अगं लक्ष्मी, आजपर्यंत मी तुला कधी सुखाचे चार दिवस दिले नाही, की साधं तुझ्या कपाळावर कुंकू घेऊ देऊ शकलो नाही. मग मग सांगलं लक्ष्मी, अगं माझं माझं जिवंत राहून तरी काय उपयोग आहे?
काय करता तुम्ही? नाही हो, असं बोलू नका. कपाळावर कुंकू नाही राहिलं म्हणून काय झालं? गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही राहिलं म्हणून काय झालं? तुमच्या प्रेमाचा हात माझ्या डोक्यावर सदैव असू द्या, म्हणजे झालं, माझे सौभाग्य मिळेल.
नाही नाही सहन होत ग लक्ष्मी, नाही सहन होत. अगं अगं या गरिबी दारिद्र्यामुळे कंटाळलोय ग मी, कंटाळलोय. चल लक्ष्मी चल. तुम्ही अगं मी जरासा सावकाराच्या काड्या फोडून येतो, तो तोपर्यंत तुम्ही आपले काम आटपा.